ते कालचे आलेले पिल्लावळ गद्दारीचे पिल्लावळ तर अशा प्रकारे जर वल्गाना करत असेल जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ हे आदिताईच्या निवडणुकीच्या दरम्यान सहा नोव्हेंबरला महेंद्र थोरवेंचा पी ए सचिन पाटेकर यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्यासोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत सुरुवातीलाच महेंद्र थोरवेच्या त्या वक्तव्याचा जाहीरित्या निषेध मी या ठिकाणी करतो गेले चाळीस वर्षाहून अधिक काळ मान्य खासदार तटकरे साहेब रायगड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी अहोरात्रपणाने काम करत आहेत ते कालचे आलेले पिल्लावळ गद्दारीचे पिल्लावळ तर अशा प्रकारे जर वल्गना करत असतील जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ खर तर ही कतारेची पिल्लावळ जी महेंद्र थोरव्यांच्या कर्जात सुरू झालेली आहे त्याचं एकच छोटेखानी मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो स्वतःला सत्यवान मानणार किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काय केवीळवाणी तो करतायत आपण पा मी तुम्हाला फक्त आदित्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीमधलं एकच छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो आणि ते पण पुरावे नाही दे, देतो हे आदिताईच्या निवडणुकीच्या दरम्यान सहा नोव्हेंबरला महेंद्र थोरवेंचा पी ए सचिन पाटेकर यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्या सोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत त्याचे व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आहेत मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो आम्ही सुसंस्कृत प्रणाली महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतक्या वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकेरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे सांगितलेलं आहे की जर का निवडणुकीमध्ये विधान लोकसभेत उभा राहिलो तुम्हाला सदस्य थोरवेनी आधी स्वतःच्या निवडणुकीच्या दरम्यान स्वतःच्या वॉर्डामध्ये पुढे होते का हे पाहावं खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारेनी जर काम केलं नसतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नसतं तर बारणेसाहेब अजून मागे गेले असते स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये थोरवे हा मागे आहे हे त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आणि मग बाकीच्या वाल्गांना करावे